वाकडा होतो. ऐका, भगवंत म्हणाले अस्वलजींशी म्हणजे जामवंतजीशी. म्हटले माझं लग्न झालंय, आता नको, इच्छा नाही लग्न करण्याची. म्हटले हे ते मला काही सांगू नका, माझ्या मुलीशी तुम्हाला विवाह करावाच लागेल. नको. जामवंतजींचे डोळे भरून आले आणि डोळे भरून येऊन जामवंतजींनी बोलायला सुरुवात केली, प्रभू माझी मुलगी दिसायला सुंदर नाही म्हणून, माझ्या मुलीच्या अंगावरती केस आहेत म्हणून, आम्ही प्राणी आहोत म्हणून आमच्याशी तुम्ही विवाह करत नाहीत. भगवंताने सांगावं, या मृत्यू लोकावरती जो कोणी जन्माला आलेला आहे, जीव जन्माला आलेला आहे, तो कुठलाही असो, तो माझाच आहे आणि माझेच लेकर मला वाईट कसे दिसतील? कुठलीही जगाच्या पाठीवरची माय घ्या, तिचं लेकरू कसल्याही प्रकारचं असलं, खुळं असलं, लंगडं असलं, पांगळं असलं, आंधळं असलं, बहिरं असलं, कसलंही जरी असलं तरी त्या मायला प्रेमाचं असतं. ती मा त्या लेकरावरती त्याचप्रमाणे प्रेम करत असते. मग भगवंताने सुद्धा सांगावं, हे माझे जीव आहे आणि माझ्या जीवाला मी जे जीव जन्माला घातले तेच मला कुरूप दिसतील नाही. आता मात्र जामवंतनी लग्न लावलं जामवंतसी भगवंत असं, जामवंती सोबत भगवंताचं लग्न झालं. दुसरं लग्न झालं. ऐका, मणी घेतला, वापस आले. वापस आल्याच बरोबर सत्राजितासोबत ते मणी देऊन टाकला. म्हटले बाबा हा घे तुझा मणी, मला चोरटा म्हणतो का तू? आपल्याला लागत नाही म्हटले तुझा मणी, तूच राहू दे. तो मणी दिला. दिल्याबरोबर जाता जाता म्हटले देव असं कसं जमल, माझ्या सत्यभामेचं प्रेम आहे तुमच्यावरती, माझ्या मुलीशी लग्न तुम्हाला करावं लागेल. देव म्हटले आता काय करू गड्या, आधीच दोन आहेत, आता तिसरी. जमत असतात द्वारकेचे राजा तुम्ही, तुम्हाला न जमायला काय झालं, एवढे मोठे तुम्ही, जमते म्हटले काहीच हरकत नाही, करून टाका लग्न. तिसरं लग्न झालं. ही माय म्हणजे सत्यभामा. समोर गेले. समोर गेल्याच्या नंतर बाकीचे लग्न जरा फास्ट मध्ये आपण पाहूया. बाकीचे लग्न असे येतात की आपण तीन लग्न पाहिले, चौथी कालिंदी, वृंदा, सत्या, श्रुती, लक्ष्मणा, असे आठ लग्न देवाचे झाले. आता वेळ कमी असल्यामुळे जरा फास्ट फास्ट आपल्याला करावं लागणार आहेत. आठ लग्न झाले. आठ लग्न झाल्याच्या नंतर समोर कथा आहे ती भौमासूर नावाचा राक्षस आहे. हा राक्षस एवढा बलाढ्य आहे, या राक्षसाने पूर्ण नगरीमधील जेवढ्या काही सुंदर दिसणाऱ्या स्त्रिया आहेत, लेकी बाळे आहेत, सुना आहेत, यांना कैद केलेलं आहे. आणि कैद केल्याच्या नंतर